nagarpanchayat dhongi कारभार उघड, तीन भाजप नगरसेविका उपोषणावर, मागण्या लेखी मान्य केल्यानंतरच आंदोलन मागे. सेलू नगरपंचायतीतील भ्रष्ट कारभार, अतिक्रमणकर्त्या नगरसेवकांना अभय, ठराव गायब करणारे अधिकारी, या सर्व प्रकारांवर भाजपच्या तीन महिला नगरसेवकांनी थेट बेमुदत उपोषण पुकारत प्रशासनाला हादरवलंय. अखेर मुख्याधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देत सर्व मागण्या मान्य केल्यावरच आंदोलन मागे घेण्यात आले. अनिता हांडे, मनीषा भलावी आणि वेणू राऊत या तीन रणरागिणींनी नगरपंचायतीच्या ढोंगी कारभाराचा पर्दाफाश केलाय. शंकरजी देवस्थानच्या नावाखाली अतिक्रमण करून उभारलेल्या शिवपार्वती मंगल कार्यालयावर ठाम कारवाईची मागणी त्यांनी लावून धरली. 13 ऑगस्टच्या सभेतील मुद्दे मुद्दामहून प्रोसिडिंगमध्ये ठराव गायब करत प्रशासनाने सूडबुद्धीने लोकप्रतिनिधींच्या आवाजाला गळा घातलाय, असा गंभीर आरोपही करण्यात आलाय. तसेच ग्रामपंचायतच्या रेकॉर्डमध्ये 3737 चौरस मीटर तर नगरपंचायतीच्या पत्रकात फक्त 898.70 चौरस मीटर इतक्या मोठ्या फरकावरून खरे क्षेत्रफळ लपवले जात असल्याचा आरोप करत यंत्रणांमध्ये चाललेल्या साठगाठींचा पर्दाफाश केलाय. या सर्व बाबींमुळे प्रशासनाची बनवाबनवी उघड झाली. प्रशासन, अतिक्रमण करणारे नगरसेवक आणि मुख्याधिकाऱ्यांच्या संगमताने नगरपंचायतीला भ्रष्टाचाराचा अड्डा बनवले जात आहे. रणरागिणींच्या या लढ्याने एक गोष्ट स्पष्ट केली की लोकशाहीचा गळा दाबणाऱ्या अधिकाऱ्यांना मनमानी करू देणार नाही. गणेश घोडके, Jansangramnews, Selu.